नमस्कार मंडळी, आपण बघत आहात Suman's Magic. आज मी तुम्हाला उन्हाळा स्पेशल थंडा थंडा कूल कूल असं कलिंगडचं सरबत दाखवणार आहे. तर हे खाता खाता पिता येणारं असं हे सरबत आहे. तर व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि कमेंट मात्र नक्की करा. बरेच लोक व्हिडिओ बघतात पण लाईक आणि कमेंट अजिबात करत नाही, तर प्लीज एक कमेंट तरी करत जा. तर चला तर आता आपल्याला या सरबतसाठी काय काय साहित्य लागणार आहे तर ते पुढे बघूया. तर सगळ्यात आधी आपल्याला इथे कलिंगड लागणार आहे. तर इथे मी एक कलिंगड घेतलेलं आहे. तर हे मी ऑनलाईन मागवलं होतं आणि चांगलं लाल बुंद असं हे कलिंगड निघालेलं आहे. आणि हे सरबतसाठी आपल्याला लालच कलिंगड हवं आहे आणि गोडसुद्धा हवं आहे. तर आता त्याचे आपल्याला आतला गर काढून घ्यायचा आहे. मी अशा पार्टमध्ये कापून घेतला आहे की त्याचा जो अर्धा भाग आहे ना तर तो मी डेकोरेशनसाठी वापरणार आहे, म्हणून मी थोडा हाफच भाग कापून घेतलेला आहे आणि बाकीचा आपण नंतर कापणार आहोत. तर यातलं जेवढं पाहिजे तेवढं आपल्याला एक एक बाऊल असं एका बाऊलने आपल्याला हे सगळं मोजून घ्यायचं आहे आणि यातला सगळा लाल जो भाग आहे ना तो काढून घ्यायचा आहे, फक्त पांढरा भाग आतला ठेवायचा आहे आपल्याला. तर आता बघा एक वाटी कलिंगडचा ज्यूस काढून घेतला आहे. आधी मी मिक्सरला दळला आणि नंतर चहाच्या गाळणीने गाळून घेतला. वरची जो चोथा निघाला होता ना तो टाकून दिलेला आहे. तर जास्त चोथा निघत नाही, एक ते दोनच चमचे चोथा निघतो जर बारीक बारीक दळून घेतलं तर. बघा असं पाण्यासारखं आपलं सरबत निघतं, ज्यूस निघतं. तर आता हे आपण साईडला ठेवून देऊ आणि आता दुसरा बाउल घेऊ. आता त्याच वाटीप्रमाणे आपल्याला इथे दूध घ्यायचं आहे. तर वजनी म्हणा लिटरनी म्हणा तर अर्धा लिटर हे दूध आहे आणि त्या दुधासाठी मी इथे चार चमचे साखर टाकणार आहे. तर ही साखर माझी खांड आहे. खांड म्हणजे खडी साखरेची जी पावडर असते ना तर ती पतंजलीच्या दुकानात मिळते. ही जास्त गोड नसते तर म्हणून जास्त टाकलेली आहे. तुमची साधी आपली साखर असेल ना तर ती फक्त दोनच चमचे टाका, कारण तुमचं कलिंगड किती गोड आणि कमी गोड जास्त गोड आहे ना त्यानुसार तुम्हाला साखरेचं प्रमाणसुद्धा लागणार आहे. आता जे ज्यूस काढून घेतलं होतं ना आपण कलिंगडचं ते पण यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि दूध घेताना गरम घ्यायचं नाही, नॉर्मल टेम्परेचरचं किंवा फ्रीजमधलं असलं तरी चालेल. तर इथे मी दोन चमचे सब्जा भिजत घातला होता एक तासभर आणि तो आता यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचा आहे. तर मी सर्वच टाकून घे घेतलेलं आहे, तर तुम्हाला नंतर टाकायची गरज नाही. नंतर बरेच लोक डेकोरेशनसाठी पण वापरतात, पण पूर्ण याच्यात टाकल्यानंतर काही गरज पडत नाही. तर आता यात कलर येण्यासाठी इथे मी रुआबजा स सिरप वापरणार आहे. तर आता कितपत आपला कलर येत आहे टाकल्यानंतर त्याप्रमाणे आपल्याला इथे टाकायचं आहे. तर एकूण मी सहा चमचे रुआबजा स सिरप वापरलेला आहे. तर एकदम टाकायचं नाही, थोडं थोडं करून टाकायचं, म्हणजे तुम्हाला अंदाज येईल की आपल्याला त्यासाठी किती सिरप लागेल. तर अशाच प्रकारचे मी स सरबतचे वेगवेगळ्या कलिंगडचे सुद्धा सरबतचे व्हिडिओ बनवलेले आहे, तर ते चॅनलवर जाऊन तुम्ही नक्की बघा. आणि व्हिडिओच्या खाली बऱ्याच सरबतची लिंक देणार आहे, तर तीसुद्धा तुम्ही बघू शकता. पुदिन्याचं सरबत केलेलं आहे, लिंबूचं केलेलं आहे, अशा बऱ्याच प्रकारच्या रेसिपी माझ्या चॅनलवर आहे, जाऊन तुम्ही तिथे नक्की बघा. आता एक बाऊल मी इथे कलिंगडाचे काप घेतलेले आहे. तर हे क काप तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे कमी जास्तसुद्धा करू शकता, पण मी तिन्ही जे साहित्य घेतले नाही एकाच वाटीने घेतले आहे आणि एकसारखे घेतलेले आहे. तर आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि दोन ते तीन तास आपल्याला फ्रीजमध्ये थंड करण्यासाठी ठेवायचं आहे. बरेच लोक याच्यात बर्फ टाकतात, पण बर्फ टाकल्यानंतर ते अजून पानसट होईल, म्हणून आपल्याला इथे बर्फाचा वापर न करता डायरेक्ट फ्रीजमध्ये ठेवून देऊ. जर तुम्हाला घाई असेल तर तुम्ही बर्फ टाकूनसुद्धा हे लगेच सर्व करू शकता. तर बघा, मी असे तीन तास फ्रीजमध्ये ठेवलं होतं आणि आता चांगलं थंड झालेलं आहे. आता तुमचा फ्रीज किती पटकन थंड करतो त्यानुसार तुम्हाला वेळ लागू शकतो. आता हे आपण एका आता बघा, हे जे मी कापलेलं कलिंगडचा अर्धा भाग होता ना, तर ते असा डेकोरेट करण्यासाठी वापरणार आहे. तर त्याला अशी डिझाईन पण करून घेतलेली आहे आणि जे ग्लास आहे ना, तर त्याला पण आपण रुअफजाने डेकोरेट करणार आहोत. तर हे तुम्हाला डायनिंग टेबलवर असं सजवायचं असेल ना, तर त्यासाठी ही मी आयडिया सांगितली आहे. तुम्ही नॉर्मल ग्लासात ओतूनही हे पिऊ शकतात, पण अशा प्रकारे डेकोरेट केलं ना तर कोणी पाहुणे आले ना तर अगदी त्यांना समजणार नाही की हे बाहेरचं सरबत आहे की घरातच बनवलेलं आहे. आणि जे डेकोरेट जे बाऊलमध्ये करणार आहे ना कलिंगडच्या, तर ते जर तुम्ही डायनिंग टेबलवर सजवलं ना तर पाहुण्यांची रंगत अजूनच वाढेल. तर अशा प्रकारे काहीतरी युनिक वेगळं त्यांना दिसेल आणि काहीतरी प्यायलासुद्धा खूप छान वाटेल. तर अशा प्रकारे आता हे ग्लासांमध्ये मी टाकून घेतलेलं आहे आणि त्या बाऊलमध्ये सुद्धा मी टाकून घेणार आहे. बाऊल अगदी सुंदर दिसत आहे आणि जरा युनिकसुद्धा आहे. आता अशा प्रकारे एक बाऊल आणि दोन ग्लास भरले आहे आणि थोडासा अजून अर्धा ग्लास भरेल इतपत आपलं सरबत शिल्लक आहे. म्हणजे जवळपास इथे चार ग्लास आपलं सरबत झालं होतं. त्यावर मी बदामाचे कापणी डेकोरेशन डेकोरेट करणार आहे. तर हे ऑप्शनल आहे, पण असे टाकले ना तर खाताना मस्त छान असे क्रंची लागतात. इथे तुम्ही पिस्त्याचा किंवा काजूचा सुद्धा वापर करू शकता. तुम्हाला जे ड्रायफ्रूट आवडत असेल ना किंवा तुमच्याकडे घरात जे अवेलेबल असेल तर ते तुम्ही यामध्ये टाकू शकता. आणि पुन्हा एकदा आपण इथे रुअफजानी वरतून थोडंसं डेकोरेट करणार आहोत. तर दिसायला हे सुंदर दिसावं म्हणून ही मी असं केलेलं आहे. तर ही आयडिया तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. तर अशा प्रकारे आपलं कलिंगडचं सरबत इथे तयार झालेलं आहे. तर अशा प्रकारे डेकोरेट केलं तर डायनिंग टेबलवर जेव्हा तुम्ही हे बाऊल ठेवाल ना तर खूप सुंदर दिसेल आणि डायनिंग टेबलची शोभा सुद्धा तुमच्या वाढेल आणि पाहुणेसुद्धा पितानी खुश होतील. तर अशा प्रकारे तुम्ही वेगळ्या प्रकारचे तुमच्याकडे सरबत असेल तर त्यानेसुद्धा तुम्ही डेकोरेट करू शकता. याच्यावर तुम्ही जर ग्रीन कलर टाकला असता ना तर अजूनच सुंदर दिसेल ग्रीन कलरचं सरबत असेल तर. तर बघा, अशा प्रकारे आपलं इथे हे सरबत तयार झालेलं आहे. आता हे न पिऊन बघितल्यानंतर इतकं सुंदर झालं होतं ना, तर एकाच दिवसात सगळं सरबत संपून गेलं आहे. तर हे जास्त वेळ आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचं नाही, एकदा केल्यानंतर लगेच संपून टाकायचं आहे, कारण याच्यात आपण दूध वापरलेलं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही हे कलिंगडचं सरबत नक्की करून बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन रेसिपीसाठी माझ्या चॅनलला फॉलो करा.